माजी केंद्रीय मंत्री लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेसाहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व राजेंद्र सर सुभाषराव नागरगोजे युवा मंच यांच्या वतीने बेडग गावातील निराधार महिलांना शिधावाटप हा कार्यक्रम सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सौ सुमनताई सुरेश खाडे यांनी लोकनेते स्वर्गीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडेसाहेब यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केले. निराधार महिलांना शिधावाटप सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख नागरिकांकडून सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माननीय राजेंद्र नागरगोजे सर, बंडू नागरगोजे, ज्ञानोबा खाडे, चंदू खाडे, अशोक नागरगोजे, राजेंद्र नागरगोजे, बाबू खाडे, गोपाळ शेळके, सिद्धू शेळके, शबीर मुल्ला, भिकाजी थोरवे, प्रदीप खाडे, पांडुरंग खाडे, माणिक डवरी, तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.